कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची. भाग अठरा. योगीराजांना आपल्या घरी नेऊन बाळाच्या पित्याने त्यांना आसनावर बसवले व त्यांची पाद्यपूजा केली. योगीराजांनी पाद्यपूजा स्वीकारली व बाळाचे नाव ठेवले होते का विचारले. पित्याने नाही असे सांगताच योगीराज म्हणाले, आणा बाळाला माझ्याकडे, मीच त्याचे कान फुंकतो आता. मातेने आनंदाने बाळास योगीराजांच्या कडे दिले. बाळही योगीराजांस पाहून हसत होते. योगीराजांनी बाळाचे दोन्ही कान फुंकले व त्याचे नामकरण अवधूत असे केले. योगीराजांनी अवधूतच्या पित्यास सांगितले, ह्या बाळास हिमालयात मीच निवडले आहे. पुढे हा काय करणार हेही मीच ठरवले आहे. एवढे बोलून योगीराज अचानक गुप्त झाले. सारे आश्चर्य करू लागले की योगीराज असे अचानक गेले कुठे? परंतु त्यांना योगीराजांचा थांगपत्ता लागला नाही. अवधूत आता दोन वर्षांचा झाला होता. या इवल्याशा वयातही तो सत दिगंबरा दिगंबरा असा जप करत असे. ज्या अवधूत दिगंबरांनी त्याच्या मृतदेहात परत चेतना आणून नामकरणही केले अशा परमात्म्यास तो विसरला नव्हता. अवधूत आता सात वर्षाचा झाला होता. एक दिवस समुद्रावर संध्याकाळच्या वेळी तो एकटाच फिरत होता. भरतीच्या लाटांच्या आवाजाच्या नादात त्याची तंद्री लागली होती. तेवढ्यात त्याने किनाऱ्यावरील नारळाच्या झाडाखाली एक व्यक्ती बसलेली पाहिली व ती व्यक्ती त्याला हात करून जवळ बोलावीत होती. अवधूत किनाऱ्यावरील नारळ बागेकडे वळला. वाडीत योगीराज एका झाडाखाली बसून अवधूताची वाट पाहत होते. अवधूत योगीराजांच्या जवळ पोहोचला व त्या तेजस्वी दिव्य मूर्तीस पाहून त्याने नमस्कार केला. मला कशासाठी बोलावले असे विचारले. योगीराज हासले व त्यांनी आपल्या कमंडलूत हात घालून एक छोटी चांदीची दत्तप्रभूंची मूर्ती काढून अवधूतास दिली. योगीराजांनी अवधूतास सांगितले की तुला ह्या मूर्तीचे रोज दोन तास ध्यान करायचे आहे. नंतर योगीराजांनी अवधूतास पुढे ओढून आपल्या मांडीवर बसवून गोंजारले व त्याच्या उजव्या कानात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रोपदेश दिला. छोटा अवधूत ह्या आजोबांच्या मांडीवर बसून आता हरखून गेला होता. योगीराजांनी बोलण्यास सुरुवात केली. बाळ, तुझ्या जन्माचे मी ठरवलेले ध्येय विसरू नको. तुला पुढे तप व ध्यान साधने नंतर अद्भुत ग्रंथसंपदा लिहायची आहे.
जी अत्यंत प्रासादिक असेल व जिच्या पारायणाने सामान्यांच्या सर्व अडचणी, प्रश्नांची उत्तरे व मार्ग मिळतील. तुझ्या हाताने तू राख, माती, झाडाची पाने किंवा नुसता आशीर्वाद जरी दिलास तरी त्यांचे कल्याण होईल. माझी शक्ती सदैव तुझे पाठीशी आहे. सर्वसामान्यांच्या इच्छापूर्ती करणे हेच तुझे एक दैवी ध्येय नसून त्यांना ईश्वराच्या अनुसंधानासाठी परत नरजन्म घेण्यास तुला उद्युक्त करायचे आहे. वयाच्या बाराव्या वर्षी तू पुढे यात्रेस निघ. संपूर्ण हिमालय, गिरनार पर्वत, माउंट आबू या ठिकाणी तपश्चर्या करून अनेक सिद्ध महायोग्यांकडून ज्ञानाची प्राप्ती करून घे. तुझी माझी परत भेट होईलच. या जन्मी तू करणार असलेले हेच काम तुला पुढच्या जन्मात परत एकदा मी प्रज्ञापुरात निजानंदी बसल्यावर साधारण शंभर वर्षांनी पुन्हा चालू करायचे आहे, कारण त्यावेळी तीच काळाची गरज असेल. सात वर्षाचा अवधूत आजोबांचा निरोप घेऊन ती छोटीशी चांदीची दत्ताची मूर्ती हातात घट्ट धरून आता घराकडे धावत सुटला होता. योगीराजही प्रसन्न मुद्रेने उठले. धूळ झटकली, त्रिशूळ कमंडलू उचलला व नारळाच्या वाडीतून झजप पावले टाकीत समुद्राकडे चालू लागले. क्रमशः हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.